नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. नवजीवन मल्टीस्पेशालिटी हास्पिटल जालना व माऊली हॉस्पिटल व गुरुकृपा मेडिकल तळणीच्या वतीने भव्य मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन. तज्ज्ञ डॉक्टराकडून सल्ला आणि मोफत तपासणी करून घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. मंठा तालुक्यातील तळणी येथील माऊली हॉस्पिटल व गुरुकृपा मेडिकलच्या वतीने जालना येथील नवजीवन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर आशिष राठोड आणि त्यांची सर्व टीम दिनांक सात सप्टेंबर रविवार रोजी हजर राहणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष जालना येथील सामाजिक कार्यकर्ते अविनाश भाऊ चव्हाण हे उपस्थित राहणार. तर या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून तळणी गावचे सरपंच गौतमभाऊ सदावर्ते यांच्या हस्ते होणार आहे. तर माजी जिल्हा परिषद सदस्य उद्धव पवार, पांगरी गोसावी येथील फार्मसी कॉलेजचे अध्यक्ष बी डी पवार, भाजपा ज्येष्ठ नेते गजानन देशमुख, दारासिंग चव्हाण, अशोक राठोड, माजी सरपंच दिलीपराव सरकटे, डॉक्टर किसनराव सरकटे, उपसरपंच विश्वनाथदादा चंदेल, केशव महाराज सरकटे, ज्ञानेश्वर माऊली सरकटे, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस उबाठा तालुका संघटक ज्ञानेश्वर माऊली सरकटे, तंटामुक्ती अध्यक्ष रितेश भैया चंदेल, मंठा अर्बन बँकेचे चेअरमन नितीन भैया सरकटे, विष्णुभाऊ पवार, ज्ञानेश्वर राठोड, नारायण पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य सर्वरोग निदान शिबिर संपन्न होणार आहे. तळणी आणि परिसरातील सन्माननीय रुग्णांनी दिनांक सात सप्टेंबर वार रविवार रोजी सकाळी नऊ वाजता हजारोच्या संख्येने हजेरी लावून तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, तपासणी व गोळ्या औषधे घेऊन आपले आरोग्य सुखकर ठेवा, अशी माहिती सचिन पवार यांनी दिली आहे. तज्ज्ञ डॉक्टर आशिष राठोड, हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ, डॉक्टर अक्षय वाघ, हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ, डॉक्टर प्रितेश भरकड, सर्जन, डॉक्टर राजेश चव्हाण, अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर प्रीती आशिष राठोड, स्त्रीरोग तज्ज्ञ, doctor Amol Wayal, general physician, doctor Bhagyashree Amol Wayal Sarkate, स्त्रीरोग तज्ज्ञ यांची उपस्थिती राहणार आहे. याची सर्वांनी नोंद घेऊन आपली उपस्थिती दर्शवावी, अशी विनंती आयोजक डॉक्टर अमोल वायाळ व सचिन पवार यांच्याकडून करण्यात आली आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.